दोन हजार नऊ मध्ये रामदास आठवले, दोन हजार चौदा मध्ये आधी बबनराव घोलप, नंतर सदाशिव लोखंडे, दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा सदाशिव लोखंडे. शिर्डीत गेल्या तीन निवडणुकांमध्ये प्रत्येक वेळी एकतरी उमेदवार हा मतदारसंघाच्या बाहेरचा राहिलाय. विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे देखील मतदारसंघाच्या बाहेरचे आहेत. महाराष्ट्रात सर्वाधिक नशीबवान नेता कोण असेल तर सदाशिव लोखंडे असंच म्हटलं जातं. कारण सांगू तर ऐका, एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार नऊ सलग तीन वेळा आरक्षित असलेल्या कर्जत जामखेडमधून भाजपचे आमदार, दोन हजार नऊ मध्ये मुंबईत कुर्ल्यातून मनसेचे उमेदवार, दोन हजार चौदा मध्ये ऐनवेळी शिवसेनेचे आरक्षित असलेल्या शिर्डीतून लोकसभेचे उमेदवार आणि सलग दोन वेळा खासदार. मूळ नगर जिल्ह्यातलेच, पण आयुष्य त्यांचं मुंबईत गेलं. पण पक्षाच्या बळावर आणि योग्य टायमिंग साधत ते आमदार झाले, खासदारही झाले. दोन हजार चौदा मध्ये तर शिवसेनेने बबनराव घोलप यांना उमेदवारी दिली होती, पण ऐनवेळी त्यांना एका प्रकरणात तीन वर्षांची शिक्षा झाल्यामुळे घोलप यांना लोकसभा निवडणूक लढवता आली नव्हती आणि लॉटरी लागली ती सदाशिव लोखंडे यांची. पण यावेळी मात्र मतदारसंघात सदाशिव लोखंडे यांच्याविषयी प्रचंड नाराजी आहे आणि शिंदेच्याच मोजक्या खासदारांचं तिकीट जर कापलं गेलं तर त्यात लोखंडेंचं देखील नाव असेल असं देखील बोललं जात आहे आणि त्याचाच फायदा घेत भाजप डाव टाकण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे यावेळी तरी स्थानिक विरुद्ध स्थानिक अशी लढत लोकसभेत व्हावी अशीच मतदारांची इच्छा आहे. shirdi lok sabha मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित असून दोन हजार नऊ पासून हा मतदारसंघ शिवसेनेकडे राहिलाय आणि शिवसेनेची विशेष ताकद नसताना इथे शिवसेनेचाच खासदार निवडून देखील आलाय, हे अनेकांना विशेष वाटतं. यावेळी मात्र परिस्थिती बदललेली आहे. गेली दहा वर्षे खासदार असलेल्या सदाशिव लोखंडेंवर मतदार नाराज असल्याचं चित्र आहे. लोखंडेंचा मतदारसंघात संपर्क किती हाच मोठा प्रश्न आहे. सदाशिव लोखंडे मतदारसंघात दिसतच नाही अशीच तक्रार शिर्डीकरांची आहे. त्यामुळे खासदार याच मतदारसंघातील असावा असा सूर आता शिर्डीकरांनी धरलाय. शिर्डी मतदारसंघात सगळाच बागायती पट्टा येतो. तीन मोठी धरणं, मुबलक पाटपाणी, सधन शेतकरी, शिर्डी शनिशिंगणापूर सारखी मोठी देवस्थानं, पर्यटन स्थळं असा हा shirdi lok sabha मतदारसंघ. प्रत्येक तालुक्यात दोन दोन साखर कारखाने, संस्थानिक असलेले मातब्बर नेते आणि सहकाराचं विस्तारलेलं जाळं, यामुळेच इथे नेत्यांचा मतदारांशी असलेला संबंध तसा थेट असतो. त्यामुळे पक्षापेक्षा नेत्यांचा प्रभाव या मतदारसंघात जास्त आहे. त्यामुळे जो स्थानिक गणित जुळवतो तो खासदार होतो असं इथलं गणित. मात्र लोकसभा मतदारसंघ राखीव असल्यामुळे तालुक्यातील प्रस्थापित नेते मंडळी खासदारकीच्या निवडणुकीकडे विशेष लक्ष देत नाही किंवा विशेष ताकद लावताना दिसत नाही. मात्र यावेळी ती ताकद लावली जाऊ शकते, कारण लोखंडेंवरच्या नाराजीचा आणि शिवसेनेकडे पर्यायी उमेदवार नसल्याचा फायदा भाजपकडून घेतला जाऊ शकतो. भाजपकडून या जागेवर तसा दावाच केला जातोय. केवळ दावा नाही तर प्रयत्न देखील सुरू असल्याचं बोललं जातंय. गेल्या तीन निवडणुका पाहिल्या तर दोन हजार नऊ मध्ये आघाडीत ही जागा रामदास आठवलेंना सोडण्यात आली होती. रामदास आठवले स्वतः मैदानात उतरले. दुसरीकडे तेव्हा काँग्रेसमध्ये असलेले राधाकृष्ण विखे आणि बाळासाहेब थोरात यांची ताकद होती. शिवाय तेव्हा राष्ट्रवादीची देखील ताकद इथे होती. हे सर्व पाहता रामदास आठवले तेव्हा सहज निवडून येतील असं बोललं गेलं. पण ऐनवेळी शिवसेनेकडून निवडणूक लढवणारे भाऊसाहेब वाकचौरे खासदार झाले विखेंनी चक्र फिरवली आणि हे सगळं घडलं असंच तेव्हा बोललं गेलं. वाकचौरे हे विखेंच्या जवळचे मानले जात होते. दोन हजार चौदामध्ये ऐनवेळी वाकचौरे विखेंकडे गेले. काँग्रेसकडून त्यांनी तिकीट घेतलं. शिवसेनेने बबनराव घोलप यांना उमेदवारी दिली. नंतर त्यांना निवडणूक लढवता येणार नसल्यामुळे सदाशिव लोखंडेंची लॉटरी लागली आणि मोदी लाटेत ते निवडून देखील आले. दोन हजार एकोणीसमध्ये पुन्हा सदाशिव लोखंडे शिवसेनेकडून आणि तेव्हाचे श्रीरामपूरचे आमदार भाऊसाहेब कांबळे हे काँग्रेसकडून मैदानात उतरले होते. तिथे देखील लोखंडे जिंकले. त्यामुळे दोन हजार नऊ पर्यंत विखेंमुळे जिथे काँग्रेसचं वर्चस्व होतं तिथे गेले पंधरा वर्ष शिवसेनेचा खासदार आहे. आता विखेंना तिथे पुन्हा वर्चस्व प्रस्थापित करायचं आहे आणि भाजपचा खासदार निवडून आणायचा आहे. शिवसेनेकडून एकनाथ शिंदेचे नेते विद्यमान खासदार असलेल्या जागा पुन्हा मागतायत. त्यामुळे पुन्हा शिर्डीची जागा शिवसेनेकडे गेलीच तर सदाशिव लोखंडे हे पुन्हा उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे किंवा नाराजी पाहता शिंदे नवा चेहरा देऊ शकतात असं देखील बोललं जात आहे. बबनराव घोलप हे शिंदेकडून उमेदवारी मिळवण्याच्या तयारीत असल्याचं देखील बोललं जात आहे. पण भाजप मात्र या मतदारसंघात असलेली ताकद दाखवत ही जागा स्वतःकडे घेण्यास आग्रही आहे. स्वतः मंत्री राधाकृष्ण विखे यासाठी प्रयत्न करतायत असं देखील बोललं जात आहे. कारण शिर्डीत महायुतीचा उमेदवार निवडून आणायचा असेल तर विखे हेच महत्त्वाची भूमिका पार पाडणार आहेत. त्यामुळे भाजपकडून देखील काही नावांची चर्चा आता सुरू झाली आहे. त्यात राधाकृष्ण विखेंचे जवळचे मानले जाणारे नितीन दिनकर ज्यांची संघटनेत चांगली ओळख आहे. शिवाय shirdi lok sabha मतदारसंघात गेली अनेक वर्ष ते भाजपच्या पक्ष संघटनेत काम करतायत, संघटन बांधणीचं ते काम करतायत. त्यामुळे भाजपकडे ही जागा आल्यास नितीन दिनकर हे नाव तिथे आघाडीवर आहे. भाजपचे नितीन उदमले हे देखील मतदारसंघात फिरत आहेत, त्यांचं देखील नाव चर्चेत आहे. दोन हजार चौदामध्ये त्यांनी बंडखोरी करत निवडणूक देखील लढवली होती, पण त्यांना यश आलं नव्हतं. यावेळीही ते उमेदवारी घेण्याच्या प्रयत्नात आहेत. रामदास आठवलेंनाही शिर्डीतून निवडणूक लढवायची आहे तशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे महायुतीत ते या जागेवर दावा करू शकतात. भाजप किंवा महायुतीचा उमेदवार निश्चित करण्यात विखे पसंती ज्याला देतील तोच उमेदवार ठरेल अशी शक्यता इथे आहे. महाविकास आघाडीचा विचार केला तर शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यात या जागेवरून दावे प्रतिदावे केले जात आहेत. शिवसेना ठाकरे पक्षाने तयारी देखील सुरू केली आहे. भाऊसाहेब वाकचौरे जे दोन हजार नऊ मध्ये खासदार झाले होते त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्याने तेच संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. भाऊसाहेब वाकचौरेंच्या एंट्रीमुळे बबनराव घोलप नाराज झाल्याचं देखील बोललं जात आहे. शिवाय माजी आमदार भाऊसाहेब कांबळे हे शिवसेना ठाकरे गटाकडून इच्छुक आहेत. त्यांनी काँग्रेसकडे ही जागा गेल्यास तिथे देखील फिल्डिंग लावल्याचं बोललं जात आहे. काँग्रेसची मोठी ताकद shirdi lok sabha मतदारसंघात आहे. बाळासाहेब थोरात विखेंना शह देण्यासाठी मोठी ताकद इथे लावू शकतात. काँग्रेसकडून उत्कर्षा रुपवते यांनी lok sabha निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आहे. त्यांच्या नावाची देखील चर्चा आहे. लहू कानडे हे काँग्रेसचे आमदार देखील त्यांच्याकडे एक पर्याय आहेत. त्यामुळे काँग्रेसने ही जागा मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केल्याचं दिसतंय आणि तिथे त्यांच्याकडे अनेक चेहरे सुद्धा आहेत.
विधानसभेचा विचार केला तर shirdi lok sabha मतदारसंघात भाजपचा एक, राष्ट्रवादीचे दोन, काँग्रेसचे दोन आणि अपक्ष एक असे सहा आमदार आहेत. अकोले जिथे पिचड हे सहा वेळा आमदार मंत्री राहिलेत, तिथे दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रवादीचे किरण लहामटे आमदार झाले. संगमनेर हा काँग्रेसचा बालेकिल्ला असून बाळासाहेब थोरात तिथे आमदार आहेत. शिर्डी विधानसभा मतदारसंघात भाजपचे मंत्री राधाकृष्ण विखे आमदार आहेत. कोपरगाव येथे राष्ट्रवादीचे आशुतोष काळे तर श्रीरामपूरमध्ये काँग्रेसचे लहू कानडे आमदार आहेत. नेवासा मतदारसंघात अपक्ष लढलेले शंकरराव गडाख नंतर शिवसेना ठाकरे पक्षात गेलेत, तिथे देखील त्यांच्या विरोधात भाजपची ताकद नेवाशात आहे. अशा प्रकारे shirdi lok sabha मतदारसंघात दोन विधानसभा मतदारसंघ देखील राखीव आहेत. या आमदारांव्यतिरिक्त इतर नेत्यांचा जर विचार केला तर इथे महायुतीचं पारडं जड दिसतंय. अकोले येथे पिचड कुटुंबीय भाजपात आहे तर इथले आमदार अजितदादांच्या राष्ट्रवादी गटाचे आहेत. संगमनेरमध्ये थोरात काँग्रेसच्या उमेदवाराला जितकी होईल तितकी मदत करणार हे निश्चित आहे. शिर्डीमध्ये विखे काय करतील याचा नेम नाहीये, पण भाजपचा उमेदवार जर तिथे असेल तर तो निवडून आणण्याचा प्रयत्न नक्कीच ते करतील, यात काही शंका नाही. कोपरगाव तालुक्यात कोल्हे विरुद्ध काळे असा संघर्ष असतो. आशुतोष काळे राष्ट्रवादीचे आमदार आहेत तर कोल्हे कुटुंबीय हे भाजपात आहेत, त्यामुळे तिथे देखील महायुतीच्या उमेदवाराला मदत होऊ शकते. श्रीरामपूरचं गणित उमेदवार कोण देणार यावर बरंच अवलंबून आहे. ससाने, मुरकुटे आणि आदिक गट कुणाच्या बाजूने उभा राहतो त्यावर देखील बरीच गणितं ही अवलंबून आहेत. मात्र भाजपने गेल्या काही वर्षांपासून पक्ष संघटन इथे मजबूत करत श्रीरामपूरमध्ये ताकद वाढवली आहे. तर नेवाशात जरी गडाखांनी ठाकरेंना शब्द दिला असला तरी बाळासाहेब मुरकुटेंच्या रूपाने भाजपची तिथे ताकद आहे आणि ते मतदारसंघात प्रभाव पाडू शकतात. त्यामुळे नेवाशातूनही महायुतीच्या उमेदवाराला मोठी रसद किंवा बराबरीची रसद ही मिळू शकते. असं सगळं असलं तरी कागदावर जरी हे सगळं दिसत असलं तरी ठाकरेंच्या बाबतीत असलेली सहानुभूती, विद्यमान खासदारावर असलेली नाराजी, थोरात आणि गडाखांनी निवडणूक मनावर घेणं आणि नवीन चेहरा दिल्यास महाविकास आघाडीलाही काँग्रेसचा जुना बालेकिल्ला परत मिळवण्यात मदत मिळू शकते. अशा प्रकारे स्थानिक मातब्बर नेते असलेला हा मतदारसंघ नेहमीच बाहेरच्या उमेदवारामुळे चर्चेत आलाय. साहजिकच आहे, स्थानिक नेत्यांनी मतांचं गणित जुळवून त्यांना वेळोवेळी निवडून दिलंय. यावेळी ही लढत स्थानिक विरुद्ध स्थानिक अशी झाली तर हेच नेते काय करतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बिघडलेल्या राजकीय गणितांमुळे प्रत्येकालाच आपली ताकद इथे दाखवावी लागणार आहे. त्यामुळे shirdi lok sabha मतदारसंघात भाजप विरुद्ध काँग्रेस असं विखे विरुद्ध थोरात असा सामना दिसतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या lok sabha मतदारसंघाविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.